नमस्कार मंडळी, rajthakarey यांच्या पक्षाने आता उभारी घेतलेली आहे. rajthakarey यांच्या पक्षाकडे महाराष्ट्राचे भवितव्य म्हणून पाहिले जाऊ लागले आणि पूर्वी शिवसेना जशी काम करायची त्याच धर्तीवर आज मनसे काम करते. बाळासाहेब ज्या वेळेस हयात होते त्यावेळेस शिवसेनेच्या शाखा ह्या सर्वसामान्यांच्या गाराणे ऐकण्याची केंद्र होती. आज ते राहिलेलं नाहीये, पण त्याला पर्याय लोकांनी शोधलेला आहे, जनतेने शोधलेला आहे आणि तो पर्याय आहे मनसेचा. मनसे आपल्या मदतीला धावून येते हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला लागलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनता पर्याय म्हणून राज ठाकरेंकडे मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. rajthakarey यांच्यामधला किंवा त्यांच्या पक्षातला हा बदल हा रातोरात झालेला नाहीये मित्र. rajthakarey हे नेता म्हणून मोठे होतेच आणि त्यांचं मोठेपण कोणीही मान्य करेल. rajthakarey यांचं वक्तृत्व, त्यांची सभा गाजवण्याची कला हे बाळासाहेबांइतकंच मोठं आहे आणि त्यामुळे कधी बाळासाहेबांसोबत काम करणारा सर्वसामान्य शिवसैनिक पुढे राज ठाकरे कडे वळला आणि तो ती ऊर्जा घेऊन आला मित्र, ऊर्जा घेऊन आला. बाळासाहेब आदेश द्यायचे, फक्त बोलायचे आणि काम करणारा शिवसैनिक अगदी पछाडल्यासारखा तुटून पडायचा. आज नेमकी तीच अवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा मनसेची आहे. तो जो शिवसैनिक जो मनसेकडे आलेला आहे त्यालाही काम करायचंय, त्याला आपल्या आजूबाजूला माजलेली बजबजपुरी दिसते आणि यासाठी नेता सक्षम हवा हे तो जाणतोय. मंडळी, rajthakarey यांनी कात टाकली आहे आणि आज rajthakarey मनसेचा पक्ष म्हणून, एक स्वतंत्र पक्ष म्हणून कोणाच्याही मदतीला मैत्रीला न जाणारा पक्ष म्हणून पुढे येतोय. याचं अर्थातच सगळं श्रेय हे राज ठाकरेंचं आहे, कारण rajthakarey यांनी दरम्यानच्या मध्यंतरीच्या काळात जे काही भोगलं, जे काही सहन केलं त्यातून ते बरंच काही शिकलेले आहे.
rajthakarey यांचा प्रारंभ, यांच्या पक्षाचा प्रारंभ खूप चांगला झाला. ते मनसेचे तेरा आमदार विधानसभेत होते, पंचवीस सव्वीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत होते. पण तो टेम्पो मात्र राज ठाकरेंना त्यावेळेस कायम राखता आला नाही. त्यानंतर अनेक मुद्द्यांवर धरसोड वृत्ती राज ठाकरे यांनी केली. जे फॅक्ट आहे ते मांडायलाच पाहिजे. पण या चुकातून शिकायचं असतं मित्रांनो, या चुकांमधून शिकायचं असतं आणि राज ठाकरेंकडे तो गुण आहे. झालेल्या चुकांमधून शिकत राहायचं आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्यायची, हे राज ठाकरे बरोबर आता जाणू लागलेले. आणि त्यामुळे लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला, पण आता विधानसभेत राज ठाकरे दोनशे बावीस जागा स्वबळावर लढवणार आहेत आणि इथे इतर राजकीय पक्षांच्या पोटात गोळा आलेला, कारण मनसेचा कार्यकर्ता जो राज ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ आहे तो कार्यकर्ता हे मनसेचं बलस्थान आहे. पूर्वी शिवसैनिक हे असे काम करायचे. जेव्हा बाळासाहेबांचं नेतृत्व होतं त्यावेळेस शिवसेनेच्या शाखा ह्या लोकांची गाराणी ऐकण्याचे केंद्र होतं. उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना गेली आणि ते हळूहळू कमी झालं, पण म्हणून लोकांच्या हाल अपेष्टा कमी झाल्या नाहीत मित्रांनो, कमी झाल्या नाहीत. तिथे शिवसेनेने राजकारण आणलं आणि तिथेच लोकांचा भ्रमनिरास झाला. मग लोकांनीच पर्याय शोधला आणि हा पर्याय अर्थातच मनसे आणि राज ठाकरेंचा होता. राज ठाकरे यांचा मनसैनिक हा त्याच मुशीतून आला असल्यामुळे कोणी गाराणं घेऊन आलं तर लगेच त्यावर कारवाई करायची ही जुनी पद्धत त्यांनी अवलंबली आणि अनेक अन्यायांना वाचा फोडली. बदलापूरमध्ये त्या चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार त्याला वाचा पहिल्यांदा मनसेने फोडली. इतकंच नाही मित्रांनो, तर मुंबईमध्ये तुम्ही अनेक ठिकाणी बघा, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बघा की कुठूनही आपल्याला न्याय मिळत नाही म्हटल्यावर लोक शेवटचा पर्याय म्हणून मनसेकडे जातात. आता हा शेवटचा पर्याय आहे, पण हाच पहिला पर्याय व्हायला वेळ लागणार नाही आणि ते केवळ आणि केवळ राज ठाकरे यांनी आपला रंगरूप बदलला यामुळे होत आहे.
rajthakarey उत्साहात आहेत, ते सक्रिय झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा मनसैनिक देखील आता मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. त्यातही rajthakarey यांना कुठे काय करायला पाहिजे, कुठे काय करू नये हे इतर राजकीय नेत्यांपेक्षा खूप चांगलं कळतं. बदलापूरच्या त्या घटनेची वाचा मनसेने फोडली, पण त्याचं राजकारण केलं नाही. त्याचं राजकारण केलं नाही कारण rajthakarey यांनी त्यांना सांगितलं होतं की त्या मुलींना, त्यांच्या पालकांना अजिबात त्रास झाला नाही पाहिजे, त्यांची आयडेंटिटी उघड नाही झाली पाहिजे, त्यांच्या घराकडे कोणी फिरकलं नाही पाहिजे. हे जेव्हा rajthakarey आपल्या कार्यकर्त्यांशी बोलत होते त्यावेळेस rajthakarey हे लाखो घरोघरी पोचत होते की असा सुजाण नेता जो राजकारण बाजूला ठेवून परिस्थितीचं गांभीर्य ओळखतो आणि न्याय कसा मिळेल हे दे याच्या मागे लागतो, तो हवाय आणि तो rajthakarey यांच्या रूपात त्यांना दिसला. मंडळी, मागच्या काही दिवसातल्या घटना बघा. ज्यावेळेस rajthakarey यांच्या गाडीवर सुपारी फेकण्यात आली त्यावेळेस मनसेने त्यांचं अकरार विक्राळ रूपही दाखवलं. त्यांनी नारळ फोडले आणि ही आक्रमकता पूर्वीच्या शिवसेनेत होती, ती आज तशीच्या तशी मनसैनिकात. इकडे हा बदल स्पष्ट दिसून येतो आणि म्हणूनच मी म्हणतो की राज करेगा खालसा. राज मोठ्या प्रमाणात मैदानात उतरले आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज जरी मोठ्या प्रमाणात जागा मिळवू शकले नाहीत तरीही ते अनेकांना खालसा करणार आहेत आणि ते केवळ आणि केवळ मनसैनिकांच्या बळावर. इतकंच नाही मित्रांनो, त्यातून rajthakarey यांचा नव्याने उदय होणार आहे, मनसेचा नव्याने उदय होणार. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.